कर्नाटकच्या तुमकुरू जिल्ह्यातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. एका महिलेनं तिच्या प्रियकरासह तिच्या पतीची निर्घृणपणे हत्या केली आहे. आरोपी महिला सुमंगला कल्पतरू कॉलेज गर्ल्स हॉस्टेलमध्ये स्वयंपाकी म्हणून काम करत होती. तिनं तिचा प्रियकर नागराजू सोबत मिळून तिचा पती शंकर मूर्तीला मारण्याचा कट रचला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार सुमंगला आणि नागराजू यांच्या वाढत्या संबंधांना शंकर मूर्तीनं आक्षेप घेतला होता. यामुळे दोघांनी मिळून त्याला मार्गावरून हटवण्याचा निर्णय घेतला. हत्येच्या दिवशी सुमंगलानं प्रथम तिच्या पतीच्या डोळ्यात मिरची पूड फेकली आणि नंतर लाकडी काठीनं मारहाण केली. शेवटी तिनं पायानं गळा दाबून त्याचा खून केला. हत्येनंतर दोन्ही आरोपींनी मृतदेह उसाच्या पोत्यात भरला आणि घटनास्थळापासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या शेतातील विहिरीत टाकला. सुरुवातीला नोनाविनकेरे पोलीस ठाण्यात शंकरमूर्ती यांच्या बेपत्ताची तक्रार दाखल करण्यात आली. तपासादरम्यान पोलिसांना शंकरमूर्तींच्या फार्महाऊसमधील बेडवर मिरची पावडरचे अवशेष आणि भांडणाची खुणा आढळल्या, ज्यामुळे पोलिसांना संशय आला. यानंतर सुमंगलाच्या call detail record C D R तपासण्यात आले, ज्यामुळे नागराजू यांच्याशी तिचा सतत संपर्क असल्याचं सिद्ध झालं. चौकशी दरम्यान सुमंगलानं गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी खून आणि पुरावे नष्ट केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला आहे. दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय, त्यांची चौकशी सुरू आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय की शंकर मूर्तींना त्यांच्या मार्गातील अडथळा मानून आरोपींनी संपूर्ण योजनेनुसार त्यांची हत्या केली. या प्रकरणाचा सखोल तपास केला जातोय. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.